आलात आणि कशा संदर्भात निवेदन दिलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाशिक येथे 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त त्या ठिकाणी नाशिकचे पालकमंत्री माननीय गिरीश महाजन यांनी त्या ठिकाणी सभा घेतली व त्या सभेमध्ये हा प्रजासत्ताक दिवस कशामुळे आहे व तो या देशाच्या लोकांचा कुठला दिवस आहे यांचा त्यांनी म्हणजे बाकीचा विषय घेतला आणि त्या ठिकाणी सर्व महापुरुषांचे नावं घेतले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला हे एवढं मोठं संविधान दिलं, त्या संविधान निर्मात्याचं त्या ठिकाणी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी नाव घेतलं गेलं नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी त्या फॉरेस्टच्या ज्या पोलीस कर्मचारी होत्या त्या भगिनीने त्या ठिकाणी आपल्या नावाचा जयघोष केला की या ठिकाणी सर्व महापुरुषांचे नावं येत आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव का घेतलं जात नाही? आणि म्हणून तिने त्या ठिकाणी घोषणा दिल्या आणि त्या ठिकाणी सर्व पडसाद उमटले व संपूर्ण देशवासियांच्या या ठिकाणी भावना दुखावल्या. आणि म्हणून त्या संदर्भात आम्ही मध्येच सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं निधन झालं, त्यामुळे आम्ही हे निवेदन लेट केलं, कारण आपण त्यांच्या सुद्धा दुःखामध्ये सामील झालो आहोत. आणि म्हणून आम्ही आज या दिनांक 2/2/2026 या दिवशी माननीय तहसीलदार साहेब मुक्ताईनगर यांच्याकडे वंचित बहुजन आघाडी तालुका कार्यकारिणीच्या वतीने हे निवेदन आम्ही या ठिकाणी सादर केलेलं आहे. आणि हे निवेदनाचे पडसाद लवकरात लवकर संपूर्ण महाराष्ट्रावर उमटावे आणि लवकरात लवकर याच्याबद्दल नोंद घेण्यात यावी आणि गिरीश महाजन यांना तात्काळ त्यांच्या मंत्रिपदावरून निलंबित करण्यात यावं, अशी आम्ही या ठिकाणी मागणी करण्यासाठी तहसीलदार साहेब यांच्याकडे आलेलो आहोत.
धन्यवाद.
सर्व महापुरुषांची नावं घेतले, परंतु प्रजासत्ताक दिन हा कोणाचा आहे, त्यामुळे मला वाटतं हे आहे, हे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतले केले आणि म्हणून त्या ठिकाणी संपूर्ण देशवासियांच्या त्या ठिकाणी भावना दुखावलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये आम्ही गिरीश महाजन यांच्या संदर्भामध्ये हे आपला काही आपण ते घ्यावं.
उलटा धरलाय, उलटा धरलाय, तिथे धरा पोळेकर. हा.
आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो।
वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो।